अभिनेत्री deepa parab आणि अभिनेता ankush chaudhari हे प्रेक्षकांचं आवडतं कपल. सध्या अंकुशचे अनेक सिनेमे प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. तर दीपाने सुद्धा लेक प्रिन्सच्या जन्मानंतर कलाविश्वात कमबॅक केलं. तिचा बाई पण भारी देवा हा सिनेमा चांगलाच गाजला. तर तिची मुख्य भूमिका असलेली तू चाल पुढं या मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतला. तर दीपा अंकुशची लव्ह स्टोरी ही परळच्या महर्षी दयानंद कॉलेजमधली. कॉलेजमध्ये शिक्षण घेत असताना त्यांची ओळख झाली आणि मग मैत्री. तर रस्त्यात चक्क अंकुशने दीपाला प्रपोज केलं होतं. माणूस कितीही पुढे गेला आयुष्यात, त्याने कितीही यश मिळवलं तरी आयुष्यातले महत्त्वाचे टप्पे तो कधीच विसरत नाही. अंकुशच्या आयुष्यात त्यांच्या कॉलेजचा महत्त्वाचा वाटा होता. आता अनेक वर्षांनी ते दोघे सुद्धा कॉलेजमध्ये गेले आहेत. त्यांच्या कट्ट्यावर बसून ते जुन्या आठवणींना उजाळा देत आहेत. पाहूयात त्यांचा हा व्हिडिओ.
हाय, आम्ही MG कॉलेजला आलोय खूप वर्षानंतर. 93ला आम्ही इथे शिकायला होतो आणि आता इकडे आहोत. ही ती जागा, हा तो कट्टा आणि हे कॉलेज आमचं. या कट्ट्यावर बसलेलं असं टाइमपास करत आम्ही.
खूप छान वाटतंय ना?
<laughs>
कॉलेज डेज, जुन्या आठवणींना उजाळा असं कॅप्शन दीपाने या व्हिडिओला दिलंय. तर अनेकांनी त्यांच्या व्हिडिओवर कमेंट्स केल्या आहेत. तुम्हाला दीपा अंकुश हे कपल आवडतं काय हे मला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi.